भुसावळ शहरातील सराईत गुन्हेगार मुकेश भालेराव याची क्रूर हत्या, टोळीयुद्ध पुन्हा उफाळणार. भुसावळ शहरातील कुख्यात गुंड मुकेश प्रकाश भालेराव, राहणार टेक्निकल हायस्कूल मागे, भुसावळ याची क्रूर हत्या करून त्यांना मृतदेह तापी नदीच्या परिसरात पुरून टाकल्याची धक्कादायक घटना घडल्याने शहरात खळबळ उडाली. मुकेश भालेराववर खून, मारहाण, लूटमार, धमकी, खंडणी यासारखे तब्बल 26 गंभीर गुन्हे दाखल होते. पूर्वी त्याला नाशिक येथे स्थानबद्ध करण्यात आले होते. मात्र स्थानबद्धतेतून बाहेर आल्यानंतर तो पुन्हा भुसावळात वास्तव्याला होता. मुकेश भालेराव याला सुमारे 4 दिवसापूर्वी काही तरुण घरातून घेऊन गेले होते. त्यानंतर तो बेपत्ता होता. त्याचा शोध घेऊनही तो सापडत नसल्यामुळे आज सकाळी त्याच्या पत्नीने शहर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. सायंकाळी 7 वाजच्या सुमारास मुकेशचा मृतदेह तापी नदीच्या काठावर पुरल्याची माहिती पोलिसांना मिळाली. घटनास्थळी पोहोचून पोलिसांनी मृतदेह बाहेर काढला व शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुढील तपास पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे करण्यात आला आहे.